ए, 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 काय करला रे इकडे? काय करला? हा, शेंगा.
शेंगा.
काय शेंगा आहे त्या?
ती व्हिडिओ करतो का?
काय खायला रे तुम्ही? ए?
शेंगा खायला, शेंगा.
बघू कसं शेंगा आहे त्या.
हवा ते हिरवे आहेत.
मुगा शेंगा खायला का?
हम्म.
काय आपल्या भाऊचं शेत आहे, रोहन पाटोळे.
तुम्ही काय करला इथं?
उभारला आमचं रक्षण करत शेतात.
रक्षण?
हा?
कुठं रक्षण?
शेताचं शेंगा.
चला बाहेर तिकडे.
हा?
चला बाहेर लवकर. तिकडे रोलला जायचं, रोलला. कोणी आहे म्हणलं इकडे?
काय झाले नेमकं? काय झाले? काय झाले नेमकं?
इथं शेतामध्ये येऊन शेंगा तोडाल ते. चला बाहेर.
हो, जाऊ द्या, सॉरी, पुन्हा येत ना भया.
जाऊ द्या आम्हाला.
हा.
अहो, दोन तीन घेतलो होतो.
परत पुन्हा तोडताल का?
नाही, नाही.
अहो, फक्त खायला घेतलो होतो. नाही हो, शेंगा घालवतो आम्ही.
ही शेंगा जी आहेत ना, ही शेंगा आहे तसं झाडाला लावायच्या. चला चला इकडे व्हायचं मध्ये लवकर.
चुकलं आमचं.
लवकर.
चुकलो हो.
इथं काठी होती रे, काठी कुठं इथली? थांबा थांबा थांबा, ए थांबा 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 थांबा, पळलो का? पळलो का? पळलो का?
विचारायला तुम्ही, आम्ही कोण आहोत तुम्हाला माहित आहे का?
थांबा थांबा, कुठं चाला तुम्ही मामा? थांबा.
कुठं जाऊ?
कुठं चाला म्हशी घेऊन?
कशाला मोबाईल काढला माझा? मोबाईल नको मला, साडे मला लय राग त्या मोबाईलचा.
तुम्ही
हा मोबाईल.
तुम्ही कोणाला विचारून चारला?
नाही बाबा, चालाव.
कुठं चाला तुम्ही सांगा फक्त मला पाय.
घराकडे चालला होता.
कोण चारा म्हणलं?
हा.
त्यांच्या शेतात चारा लावतो, चारा.
मला माहित नाही त्याला कुठलं आहे.
कसं माहित नाही तुम्हाला?
सांगा मला मला मोबाईल ना.
काय असतं त्यांचं तेच.
अरे मोबाईल डोस कोण सारखं मोबाईल.
मामा, म्हैस लय भारी हो तुमची.
हा, भारी आहे जरा.
हा.
भारी आहे, पण आता तिला खायलाच नाही का.
का पण आहे का?
गाब नाही.
हा, मस्त म्हैस आहे हो तुमची.
हा.
काय कसली आहे?
गा पण आहे का?
गाबण्या गाबण्या.
कोणत्या गावचे आहो?
आम्ही होय तिथलं वाडीवरले तावशीचे.
तावशी जावा तुम्ही?
हा.
बर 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 बर.
आमची काय नाही निघालं.